एकाच्या तावडीतून सुटली की दुसरा तिचा गैरफायदा घ्यायचा आणि दुसऱ्याचं काम झालं की तिसरा, असं करत 6 दिवस कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका 19 वर्षीय विद्यार्थिनीचे तब्बल 23 जणांनी लचके तोडले. ही घटना सांगताना अक्षरशः माझ्याही अंगावरती काटा आलाय. ही संतापजनक घटना उत्तर प्रदेशाच्या वाराणसीची. स्पोर्ट्स कॉलेजमध्ये प्रवेशाची तयारी करणाऱ्या विद्यार्थिनीवर तिच्या परिस्थितीचा गैरफायदा घेत तब्बल 6 दिवस अत्याचार करण्यात आले. एकंदरीतच हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. 29 मार्च पीडित मुलगी आपल्या मैत्रिणीच्या घरून परत येत होती. अशात वाटेत राज विश्वकर्मा यानं तिची छेड काढली. तिला एका कॅफेत नेलं, तिला नशेली पदार्थ खाऊ घातला आणि बलात्कार केला. घाबरलेल्या तरुणीनं कोणापुढे याची वाच्यता केली नाही. त्यानंतर 2 दिवसांनी 30 मार्चला समीर नावाच्या तरुणाच्या तावडीत ती सापडली. त्यानंही तिच्यावरती अत्याचार केले. या घटनेनं घाबरलेली तरुणी रात्रभर फिरत होती. त्याच अवस्थेचा फायदा घेत 31 मार्चला आयुष नावाच्या तरुणानं नदेसरमध्ये मित्रांसोबत मिळून तिच्यावरती अत्याचार केले आणि कुणाला सांगितलं तर जीवे मारण्याची धमकी दिली. पीडितेच्या आईनं सांगितलं की घाबरलेल्या मुलीच्या स्थितीचा गैरफायदा घेतला गेला. आयुष नंतर हॉटेलच्या बाहेर तिला इम्रान भेटला. त्यानं गुंगीचा पदार्थ तिला खायला घालून तिच्यावरती बलात्कार केला. त्यानंतर फिरताना मुलीला साजिद मित्रांसोबत दिसला. त्यानं औरंगाबादमधील गोदामात नेऊन अत्याचार केले. त्यानंतर साजिद तिला पुन्हा एकदा एका खोलीत घेऊन गेला आणि तिथं पुन्हा तिच्या शरीराचे लचके तोडले गेले. मुलीवरती अत्याचारानंतर तिला सिगरा इथल्या मॉलमध्ये सोडलं आणि 2 एप्रिलला सकाळी राज खान नावाचा तरुण भेटला. त्यानं हकुलगंजमध्ये त्यानं घरी नेलं. तिथंही तिच्यावरती बलात्काराचा प्रयत्न झाला, पण तरुणीनं प्रतिकार केल्यानं सोडून देण्यात आलं. 3 एप्रिलला मुलगी मैत्रिणीच्या घरी गेली. सायंकाळी घरी येताना तिला वाटेत दानिश भेटला. तो तिला एका खोलीत घेऊन गेला. त्यावेळी सोहेल, शोहेब आणि दुसऱ्या एकानं तिच्यावरती गँगरेप केला. त्यांच्या तावडीतून ती मुलगी पुन्हा सुटली आणि मैत्रिणीकडे गेली आणि 4 तारखेला घरी पोहोचल्यानंतर तिनं आपल्यासोबत घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. धक्कादायक बाब म्हणजे आयुष आणि त्याच्या मित्रांच्या तावडीतून सुटलेली ही मुलगी 1 एप्रिलला साजिद आणि त्याच्या मित्रांच्या तावडीत सापडली. दोघांनीही गर्ल्स हॉस्टेलच्या नावाखाली तिला हॉस्टेलमध्ये नेलं आणि आधीपासूनच तिथं 3 जण होते. 5 जणांनी हॉटेलमध्ये असलेल्या एका ग्राहकाला मसाज करण्यासाठी दबाव टाकला. तेव्हा तिनं नकार दिला, परंतु यावेळी जेव्हा तिनं नकार दिला तेव्हा तिच्यावरती बलात्कार केल्याचा आरोप पीडितेच्या आईनं केलाय. रविवारी रात्री या प्रकरणी उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. यात 12 जणांची नावं समोर आली असून 11 जण अज्ञात आहेत. या प्रकरणी राज विश्वकर्मा, समीर, आयुष, सोहेल, दानिश आणि इतरांना अटक करण्यात आली आहे. सगळेच आरोपी हुकुलगंज आणि जवळपासच्या परिसरातील रहिवासी आहे. या प्रकरणी पोलिसांनी चौकशीचे आदेश दिलेत. 3 पथकं आरोपींचा शोध घेण्यासाठी त्यांच्या मागावरती आहेत. आतापर्यंत या प्रकरणी 10 जणांना अटक करण्यात आली आहे आणि या घटनेची चौकशी सुरू आहे. या किळसवाण्या घटनेनं अनेक प्रश्न देखील उपस्थित केले जात आहेत. या अनुषंगाने देखील तपास आता समोर येतोय. त्यामुळे या प्रकरणामध्ये आणखी कोणत्या गोष्टी समोर येत आहेत हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.